भाजपच्या भट्टीत शिवसैनिकांचे बळी, शिंदे चक्रव्यूहात अडकले. नमस्कार मित्रांनो, लोकसभा निवडणुका जवळ आल्या आहेत आणि अशातच जवळजवळ सर्व पक्षांची जागावाटप झालेली दिसते, पण अजूनही महायुतीची जागावाटप झालेली नाही. त्यामुळे आता शिंदे गटाचा शिलेदार आक्रमक झालेला दिसतोय. भारतीय जनता पक्षानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना चक्रव्यूहात अडकवलंय, त्यांचा अभिमन्यू झालाय अशा शब्दात माजी मंत्र्यांना मित्रपक्षांविरोधात खदखद व्यक्त केली आहे. मित्रांनो, बघूया सविस्तर बातमी. मित्रांनो, माजी मंत्री आणि शिवसेनेचे नेते सुरेश नवलेंनी खदखद व्यक्त केली आहे. ते बोलताना म्हणाले की ज्या कारणांमुळे आमदार खासदारांनी उद्धव ठाकरेंचे नेतृत्व झुगारलं, नाकारलं, आता नेमक्या त्याच गोष्टी आमच्यासोबत घडत आहे. भाजपच्या दिग्दर्शकांवर शिवसेना चालते आणि शिवसैनिकांची भावना झाली असल्याचं नवले म्हणाले. यावेळी त्यांनी भाजपकडून शिवसेनेची केली जाणारी अवस्था यावर सविस्तर भाष्य केले. मित्रपक्षाकडून सेनेची कोंडी कशी केली जाते याचे उदाहरण देखील त्यांनी दिले आहे. ठाकरेंची साथ सोडून शिंदेंसोबत आलेल्या खासदारांना त्यांचं पद टिकवणं सोडा, उमेदवारीही मिळवता येत नाहीत, असं नवले म्हणाले.
मित्रांनो, त्यांच्या या वक्तव्यावर आपल्याला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.